नाशिकच्या त्र्यंबकेश्वरातील साधू महंत व्यक्तींच्या निवासी संकुलाच लोकार्पण. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या कुंभमेळ्याला उपस्थित राहणाऱ्या साधू महंत आणि माननीय व्यक्तींच्या निवासी संकुलाचा लोकार्पण सोहळा काल पार पडला. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या कुंभमेळ्याला उपस्थित राहणाऱ्या साधू महंत आणि माननीय व्यक्तींच्या निवासी संकुलाचा लोकार्पण सोहळा काल झाला. निसर्गाच्या कुशीत उभारण्यात आलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चाकोरे नजीकच्या अत्याधुनिक सुविधायुक्त निवासी संकुलाचं लोकार्पण खासदार आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर सच्चिदानंद साक्षी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी नाशिकच्या महापौर हिमगौरी आडके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Sapta Nagari news bureau, Nashik.